श्री जगद्गुरु पंचाचार्य युगमानोत्सव आणि अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलन 2024 या 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात श्रीमद उज्जैनी जगद्गुरू, श्रीमद श्रीशैल जगद्गुरू आणि श्रीमद उभयकाशी जगद्गुरू यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले असून हा कार्यक्रम सोलापूरच्या MIDC परिसरातील श्री वीरतपस्वी मंदिर येथे मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांची उपस्थिती होती. या संमेलनामध्ये धार्मिक विधी, प्रवचने, चर्चासत्रे आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमामुळे वीरशैव समुदायातील ऐक्य, तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि धार्मिकतेची लोकांना नव्याने ओळख झाली. या प्रसंगी श्रीमद उज्जैन सरधर्म सिंहासनाधीश्वर श्री जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, श्रीमंत गिरिराज सूर्य सिंहासनाधीश्वर श्री जगद्गुरू डॉक्टर चनसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्रीमद काशी ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, श्रीमंत काशी ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.